मॅडम, मागच्या वेळेस मी इकडे तक्रार केली होती, कृपया करून जरा आवाज कमी. मागच्या वेळेस मी तक्रार केली होती, हेच साहेब होते. मला या साहेबांबद्दल काही आक्षेप नाही. त्यांच्या अधिकारामध्ये जे काही त्यांना करायचं होतं त्यांनी ते केलं. कारण का ते नाहीतर काय होईल, मी इथून निघणार, तुम्ही माझ्यावर माझ्यावर शंभर केसेस टाका साहेब, मला फरक पडत नाही. पण काय होतंय साहेब, ही जी ढकलाढकली आहे ना, तुम्ही त्यांच्यावर ढकलताय, ते तुमच्यावर ढकलताय. ह्याच्यामध्ये आम्हाला निर्णय मिळणार आहे की नाही, एक निर्णयावर या की या तर ते समोरचे चांगले होते, आम्ही चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करायला सांगितली, किंवा ते जर कुठेतरी गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझ्यावर, मी मी मॅडम लोकप्रतिनिधी आहे, माझ्यावर जर चोवीस तासामध्ये एफ आय आर होऊ शकते, मी जेव्हा चोरी पकडून दिली आहे, तर माझी विनंती आहे की आपण काय कारवाई केली एक तर काल रात्रीसाठी, अगोदरचा तो अहवाल तुम्ही अजूनपर्यंत मला सांगितलेला नाही, तुम्ही अहवाल समितीला दिला, ते पब्लिक डोमेन डॉक्युमेंट आहे की नाही? मग पब्लिक डॉक्युमेंट आहे तर मग पब्लिकला कधी कळणार आहेत ते सांगा ना साहेब मला.
नाही सर, यामध्ये त्यांनी पहिल्या केसमध्ये मी सांगते, त्यांनी तो आम्हाला रिपोर्ट केलेला आहे आणि ते दहा लाखाच्या वर कॅश होती, ट्वेंटी लॅक्स होते पंचनाम्यामध्ये.
हम्म. हम्म.
ते दहा दहा लाखाच्या वर असल्यामुळे इन्कम टॅक्स खाली आपण ते इन्कम टॅक्सला रेफर केलेले आहे.
हम्म.
तर ते झालेलं आहे. आता ही कालची घटना ते मला आज रिपोर्ट करतात, तर त्या बाबतीत मी बघते सर काय काय.
हम्म. नाही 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 मॅडम, काय होतं, तुम्ही नुसतं इन्कम टॅक्सला हा विषय डायव्हर्ट करून होणार नाही.
हं, हं, हं.
तो काळा पैसा होता, तो दोन नंबरच्या कुठल्या व्यवसायातून येऊ शकला असता किंवा आला असेल, आपल्याला माहीत नाही.
हं, हं.
पण त्याच्यासाठी तुम्हाला चौकशीसाठी त्या माणसाला बोलवावं तर लागलं होतं साहेब, तुम्ही त्याला बोलवायला तर पाहिजे होतं. तुम्ही त्या माणसाला बोलवलं नाही आणि तुम्ही माझ्यावर केस टाकली. ठीक आहे, चला, माझ्यावर केस टाकली, काय हरकत नाही, पण तुम्ही असं कसं डिसाईड केलं की तो इन्कम टॅक्स ऍक्टच असावा?
नाही तसे भारत इलेक्शन कमिशनच्या निर्देश आहेत सर, त्यानुसारच
नाही नाही मॅडम, बघा, आता कोणाच्या घरात जर ब्लॅक पैसा मिळतो तर त्याच्यावर जे न कुठले कुठले सेक्शन लागतात ते सगळे सेक्शन तुम्ही त्याच्यावर लावणार आहात का? मॅडम, मी आपल्याला जे मी बघितलंय माझ्या एक्सपिरियन्समध्ये, माझ्या अनुभवामध्ये, कॅश घरामध्ये पकडली गेली तर त्याच्यावरती कुठले कुठले नियम लागतात, मी पाहिजे तर वकिलांना तुम्हाला द्यायला सांगतो.
हं.
सेम केस वेगवेगळ्या भागामध्ये देशामध्ये घडलेल्या केसेस तुम्हाला मी सुप्रीम कोर्टापर्यंतचे रेफरन्स देतो. मग तुम्ही कसं ठरवलं की हे इन्कम टॅक्सच होतं म्हणून?
तसं भारत निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत ना साहेब, त्यानुसार ही प्रोसिजर तसेच निर्देश आहेत.
अच्छा, मला एक सांगा, जर हा तर ते दाखवा मला कुठे लिहिलंय असं.
तसे आहे आम्ही.
ह्यांनी मला नाही नाही आहे मॅडम, मी तुमचा मी तुमच्या विषयाला कधी कट नाही करणार किंवा कट करत नाहीये.
हां.
मला ह्या साहेबांनी दाखवायला पाहिजे होतं. मी ह्या साहेबांच्या विश्वासावर साहेब मी त्या दिवशी निघून गेलो की चला तुम्ही बाकीची कारवाई कराल म्हणून. कारवाई तुम्ही मला काय चालली आहे ते पण तुम्ही सांगितलं नाही. अहवाल जो समितीकडे तुम्ही पाठवलाय, तुम्ही म्हणताय पब्लिक डॉक्युमेंट आहे, मग पब्लिककडे कुठे आहे?
मीडियामध्ये यायला पाहिजे होता. काल रात्रीची घटना, ती दोन्ही माणसं फ्रीमध्ये फिरतायत. आता सांगा मला साहेब, पोलीस सांगतायत तुमची जबाबदारी आहे, तुम्ही सांगताय पोलिसांची जबाबदारी आहे, आम्ही काय समजायचं याच्यामध्ये?
सर, कालची कार्यवाही ही पोलीस गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती असताना केलेली आहे.
हम्म.
त्या कार्यवाहीमध्ये जे गस्तीवरती किंवा नाकाबंदीवरती जे पोलीस अधिकारी होता त्यांनी एफ एस टी जी आपली टीम आहे त्यातल्या पोलीस कर्मचाऱ्याला फोन करून ही कल सूचना दिली की असं असं रक्कम आपल्याला सापडलेली आहे.
हम्म.
मग त्यानंतर त्यांनी आपली एफ एस टी टीममध्ये जे पोलीस कर्मचारी होते ते पोलीस कर्मचारी त्या सदर ठिकाणी पोहोचले.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणानंतर तिथे त्यांनी पोलिसांनीच ती सर्व कार्यवाही केलेली आहे. सर, काल जो पोलिसांचा पंचनामा
हो, मग तुम्ही सांगताय पोलिसांवर जबाबदारी आहे का ही?
सर
तेवढं मला स्पष्ट सांगा, ही पोलिसांवर जबाबदारी आहे का?
हो सर, त्यांनी रक्कम जप्त करून घेत केलेली आहे
मग काल काल पंचनामा तुमच्या अधिकाऱ्यांनी का केले?
सर. पोलिसांनीच पंचनामा करण्याचे निर्देश आहेत सर.
नाही, काल तुमच्या अधिकाऱ्यांनी केले. जे इलेक्शन कमिशनचा बॅच लावून आले होते दोन अधिकारी, त्याच्यामध्ये एकाचं नाव वराडकर, आडनाव वराडकर,
सर ते yes sir, yes sir sir ते ह्या जे पंच आहेत सर यांच्या समक्ष करायची कार्यवाही आहे ती सर. पण पंचनामा करणारे हे पोलीस ऑफिसरच असतात ते एफ एस टी टीममध्ये
हा, मग त्यांच्यामध्ये खाली सही कोणाची आहे पंचनाम्याखाली?
पंचांचीही सही आहे, पथक प्रमुख आणि यांचीही सही आहे, की पोलीसची पण सही आहे सर.
पण सही आहे, पण म्हणताय तुम्ही, नुसती त्यांची नाहीये.
नाही, हां, म्हणजे पोलिसांची सही सर, पोलिसांची सही आहे.
बघा, नुसती त्यांची आहे का?
हां, पण त्यांच्या स सर नाही सर, त्यांच्या सर
पण म्हणताय ना तुम्ही. मग आता मला सांगा त्याच्यावरती काय आम्ही समजायचं? तुमच्याकडे मॅटर आहे की पोलिसांकडे? तुम्ही मला स्पष्ट सांगून टाका, माझ्याकडे मॅटर नाही, पोलिसांकडे. मी पोलिसांकडे जातो.
सर हा पोलिसांच्याकडचाच मॅटर आहे सर.
मग तुम्ही काल अधिकारी का पाठवले
Sir F S T sir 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 हां सर.
त्या नॉर्म्समध्ये? बरोबर, त्या कंडिशनमध्ये, बरोबर आहे. आता म्हणजे तुमच्याकडे एकही अधिकार नाही की तुम्ही ह्याच्यावर ऍक्शन घ्यावी.
नाही सर, मी आता ही जी रक्कम कळवलेली आहे मला पोलिसांची जो रिपोर्ट आलेला आहे त्यानुसार मी जिल्हा संनियंत्रण समितीला माझ्याकडून अहवाल पाठवणार की या कार्यवाही दरम्यान अशी अशी घटना घडली.
म्हणजे तो अहवाल परत रद्दी होणार.
सर, मी माझा अहवाल पाठवणार सर.
तुमचा अहवाल जो आहे साहेब, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, मी पण पब्लिक सर्वंट आहे.
सर
तुम्ही हे पब्लिक डॉक्युमेंट, पब्लिक डोमेनचे डॉक्युमेंट तुम्ही बाहेर दाखवत नाही आहात ना, मला दाखवताय ना मला सांगताय प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे.
नाही सर, मी सर
उलट हे सगळी जी काय कारवाई चालली आहे ना ती उलटी चालली आहे. तुम्ही प्रेशरमध्ये आहात मला माहिती आहे. मला फक्त एवढंच सांगा, ह्यामध्ये आता तुमचं पुढचं पाऊल काय?
सर मी हा जिल्हा संनियंत्रण समितीला अहवाल पाठवणार सर.
ते तुम्ही मागचा पण पाठवला होता.
सर, माझ्या अधिकारामध्ये जी अशी कार्यवाही होते
अहो मग तुमच्या अधिकाराकडे नाही आहे ना, तुमच्या अधिकारामध्ये नाही आहे.
हो सर, मी
तुम्ही आमच्या उमेदवारांचे फॉर्म दोन दोन अडीच अडीच तास इकडे थांबून ठेवले, मग तुमच्याकडे ते अधिकार होते का? तुमच्याकडे निवडणुकीचे अडीच अडीच फॉर्म व्हेरिफिकेशनचे अधिकार होते अडीच अडीच तासासाठी? आता तुम्ही म्हणताय की आता हे अधिकार माझ्याकडे नाही.
साहेब असं नका करू, मला फक्त एक स्पष्ट सांगा. सगळं काय तुमच्या समोर झालेलं आहे, तुम्हाला चित्र कळलं असेल की काय चाललंय. मालवणमध्ये एक वेगळा न्याय किंवा न्यायव्यवस्था ही मालवणमध्ये वेगळी आहे. हे जरा खाली धरा. मालवणमध्ये न्यायव्यवस्था वेगळी असं एक चित्र तुम्हाला मालवणमध्ये बघायला मिळेल. तुमच्यासमोर योगायोगाने म्हणा, पण सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडम होत्या आणि तिकडे आर ओ होते निवडणूक अधिकारी. त्यांच्यासमोर मी मागच्या जो काय चार दिवसापूर्वी जो पैशाचा प्रकार होता तो पकडून दिला, त्याचाही अहवाल अजूनपर्यंत आलेला नाही असं ते म्हटले. माझ्यापर्यंत आलेला नाही पण त्यांनी पुढे पाठवलं आहे आणि ते स्वतः म्हटले हे पब्लिक डोमेनमधले डॉक्युमेंट आहे, पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते त्यांना मिळाले पाहिजे, सगळ्यांना दिसले पाहिजे. अजूनपर्यंत ते कोणाला दिसले नाहीत, माहीत नाही ते कुठल्या पब्लिक डॉक्युमेंटची विषय त्यां म्हणजे कुठली गोष्ट करत आहे. दुसरा कालचा विषय अजूनपर्यंत एफ आय आर नाही. अच्छा, मागच्या विषयामध्ये पण एफ आय आर नाही, एफ आय आर माझ्यावर झालेली आहे. कालच्या विषयामध्ये पण सकाळी पाच वाजेपर्यंत मी स्वतः तिकडे पोलीस स्टेशनमध्ये होतो, त्याच्यावर एफ आय आर नाही. आज तुम्हाला त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून कळलं असेल, त्यांच्या एक्सप्रेशनवरून कळलं असेल, त्यांच्या शब्दांवरून कळलं असेल, त्यांच्या उत्तरातून कळलं असेल की ते काय त्याच्यामध्ये हे करणार, म्हणजे काय म्हणतात ना, त्याच्यावर प्रोसिजर ते करणार आहेत. ते काहीच करणार नाही. हे सगळे जे कोण आरोपी पकडले गेलेले आहेत, सगळे ज्यांच्यावर आम्ही आरोप केलेले आहेत ते सगळे मोकाट सुटणार. ते सुटलेलेच आहेत, ते बाहेर फिरत आहेत, त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नाही. मला माहीतच होतं होणार. पण आता पुढची प्रोसिजर मी वकिलांना विचारून जे जे कोण ह्या विषयामध्ये पार्टी आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रोसिजरमध्ये त्यांचा हातभार असेल किंवा त्यांचा कुठेतरी हात असेल, अशा सगळ्यांवर मी केस करायचं ठरवलं आहे. कारण का त्याच्या पलीकडे माझ्याकडे आता पर्याय उरलेला नाही. लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवर उठेल. हे जर उघड असे पैसे घेऊन रात्री बेरात्री हा पैशांचा नागडानाच जर करणार असतील इकडे महाराष्ट्रामध्ये आणि मालवणमध्ये खास करून, तर हा कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्यासाठी वकिलांशी बोलून योग्य ते पाऊल जे काही असेल ते मी लवकरात लवकर उचलण्याचं ठरवलं आहे.
अ, निलेशजी, तुम्ही म्हणालात की अ, तुम्हाला अ, आवडणार नाही, पण तुम्हाला निवडणूक आयोगालाही पार्टी करावं लागते.
बरोबर आहे. आता बघा, ते बिचारे अधिकारी कोणाच्या तरी प्रेशरमध्ये आहेत. ते अधिकारी चांगले आहेत, मी त्यांना अगोदरपासून ओळखतो, ते आमच्या जिल्ह्यातले जिल्ह्यामधलेच अधिकारी आहेत. पण आता नाईलाजाने त्यांच्यावर केस होणार. त्यांनी प्रेशरमध्ये येऊन जे काय केलं ते अधिकारी म्हणून जे शपथ घेतात त्या पदाला साजेशीर ते वागलेले नाहीत, म्हणून त्यांना पार्टी तर करावं लागेल, प्रत्येकाला पार्टी करावं लागेल, नुसतं एक अधिकारी नाही. ज्यांना ज्यांना ज्यांचा ज्यांचा हात या कारवाईमध्ये लागलेला आहे, मग ते पोलीस डिपार्टमेंटचे असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील, त्यांचा प्रत्येकाचा जिथे जिथे मला वाटलं की ह्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा इन्व्हॉल्वमेंट आहे, जे कॅमेरामध्ये टपले आहेत किंवा कॅमेरामध्ये आलेले आहेत, त्यांची सगळ्यांवर कारवाई होणार आणि मी त्यांच्यावरती केस फाईल करणार.
काल रात्रीची जी घटना घडली त्यामध्ये एक बाबा परब यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे एकशे एकाहत्तर कलमांतर्गत.
कोण विचारतो त्या गुन्ह्याला? एकशे एकाहत्तर म्हणजे असंच तुला सोडून देतो आम्ही, जा बाबा तू अजून पैसे वाट, दारू पी, बिअर बार उघड, अजून पैशाचा नागडा नाच कर, तुला आम्ही सोडून दिलेलं आहे. हे काय कलमं झाली? अहो तुम्ही एका लोकप्रतिनिधीवर नको नको ती कलमं लावता आणि असे बिअर बार चालवणारे, डान्स बार चालवणाऱ्यांवर तुम्ही हे अशा केसेस टाकतात की त्याला माहिती होतं, कलम ऐकल्यावरच हसला असेल तो, स्व स्वतः हसला असेल. आता काय म्हणणार त्याच्यावर?
तुमच्यावर कारवाई करण्यामध्ये तत्परता आहे, परंतु ज्यांच्या संदर्भात कॅश सापडली तिथे कारवाई होत नाही.
आता हे तुम्हाला समजलं, हे माझं फार मोठं नशीब आहे, फार मोठं नशीब आहे.
कारण काय? कारण काय?
प्रेशर,
कुणाचं?
शासनावर प्रेशर कोणाचं असतं? आता मला सगळं, मी सगळंच सांगतोय साहेब, मागच्या दहा दिवसामध्ये कोणा कोण प्रेशर टाकू शकतो? अच्छा, मी कोणाच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, त्यांनी मग कसं आय जीपासून सगळे व्यवस्था इकडे माझ्या विरोधात बसवायचा प्रयत्न केला. मी हे उघड सांगतोय, तुम्ही फार नंतर आलात साहेब या सीनमध्ये. हा सीन फार अगोदर सुरू झाला आहे, दहा बारा दिवस झालेले आहेत सीनला, म्हणून तुम्ही लेट एंट्री मारलेली आहे. तुम्ही अगोदर सीनचा पहिला सगळा सीनची माहिती घ्या आणि नंतर मला प्रश्न विचारा.